आणण्यासाठी, आदिवासी लोकांना मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी त्यांनी महत्वाचं योगदान त्यांच्या जीवनामध्ये दिलं. त्यांच्यानंतर त्यांचा वारसा.
वतीने, धुळे जिल्ह्यातील तमाम कार्यकर्त्यांच्या वतीने, आमच्या जिल्ह्यातील सर्व सहकारी आणि शैक्षणिक संस्थांच्या वतीने या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. शिरीषदादा आणि ह्या कुटुंबाला हे दुःख सहन करण्याची क्षमता परमेश्वर त्यांच्यामध्ये निर्माण करू, अशा प्रकारची भावना या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीने व्यक्त करतो. सुरुपसिंग दादांना पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो. ओम शांती.
पंचायत समितीचे माजी सभापती गुलाबराव कोतेकर, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते डॉक्टर दरबार सिंग गिरासे आणि एस टी बँकेचे चेअरमन आणि शिरीष दादा आणि आमचे सगळे जवळचे सहकारी माधव ठाकरे यांच्या वतीने आणि धुळे नंदुरबार जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या सर्व संचालक मंडळाच्या वतीने मी दादांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
माजी मंत्री आदरणीय ॲडव्होकेट के सी पाडवी साहेब यांना मी
स्वर्गीय आमचे सगळ्यांचे आदरणीय नेते सुरुपसिंग नाईक साहेब आपल्यातनं कारखाना जवळजवळ निघाला. तो कारखाना या देशाला
कविता नवापूरचे प्रथम नगराध्यक्ष आदरणीय बिपिनभाई चोखावाला साहेब, नवापूर पंचायत समितीचे
निर्माण झालंय आणि म्हणून दादांच्या या प्रदीर्घ अशा जीवन यात्रेला या ठिकाणी मी आपल्या सर्वांच्या वतीने सलाम करतो आणि दादांच्या मृत आत्म्याला चिर शांती.
नंदुरबारचे आदरणीय मनोज भैया साहेब रघुवंशी, साक्रीच्या आमदार आदरणीय
पाडवीनंतर जर कोणी आदरणीय नेता असेल तर सुरुपसिंग नाईक साहेब आहे.
पक्षाच्या वतीने पक्षाचे प्रदेशाध्यक्ष
थोरात साहेबांनी सांगितलं की त्यांनी काँग्रेस पक्षामध्ये, सुरूपसिंग नाईक साहेबांनी काँग्रेस पक्षामध्ये अनेक खाते सांभाळले. आदिवासी विकास होतं, त्याचबरोबर वन वन खाता, परिवहन, सार्वजनिक बांधकाम असं अनेक खाते होते. नवापूर तालुक्याला साखर कारखान्यापासून, एम I D C पासून आणि आदिवासी समाजासाठी खास करून न्याय देण्याचा खानदेशचे भीष्म पितामह, काँग्रेसचे भीष्म पितामह उत्तर महाराष्ट्रातले.
मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. ओम शांती.
खासदार आदरणीय ॲडव्होकेट गोवालजी पाडवी यांना विनंती आहे. आदरणीय ॲडव्होकेट गोवालजी पाडवी साहेब. मित्र हो, धुळे जिल्हा असेल, नंदुरबार जिल्हा असेल, नाशिक जिल्हा असेल, जिल्हा परिषद सदस्य, विविध संस्थांचे प्रमुख, बरीच मंडळी शोकाकुल भावनेने आपल्यामध्ये उपस्थित आहेत. प्रत्येकाचं नाव घेणं इथं शक्य होत असण्याबद्दल होत नसल्याबद्दल आम्ही दिलगीर आहोत. आदरणीय ॲडव्होकेट गोवालजी पाडवी.
दादा म्हणून ओळखलं जायचं आणि महाराष्ट्राचं अत्यंत चिरपरिचित असं नाव म्हणजे नाईक साहेब.
दिनांक वीस मार्च एकोणावीसशे सत्याहत्तर ते दिनांक
धुळे नंदुरबार जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक कैलासवासी सुरूपसिंग दादा यांना शेवटचा निरोप देण्याकरता उपस्थित झालेल्या.
कैलासवासी अण्णासाहेब दबा पाटील व नाईक साहेबांचं एक आगळं वेगळं नातं होतं.
काल दुःखद निधन झालं, त्यांना अखेरचा निरोप आम्ही देतो आहोत.
या धुळे व नंदुरबार जिल्ह्याच्या राजकारण आणि समाजकारणामध्ये
महाराष्ट्राच्या राजकीय सामाजिक जीवनातलं एक महत्त्वाचं व्यक्तिमत्व, देशाच्या पातळीवर गांधी घराण्याशी एक कौटुंबिक जिव्हाळ्याचं नातं जपणारा नेता, आमच्या या आदिवासी भागाचा विकास साधणारा, सर्वसामान्याचे दुःख दूर करणारा नेता, मंत्रिमंडळातला शांत, संयमी परंतु कृतिशील व्यक्तिमत्व म्हणून त्यांची ओळख महाराष्ट्राला आणि देशाला आहे.
अनेक वर्ष संघर्षाच्या काळात असताना आमच्या परिवाराच्या सोबत नाईक साहेबांनी अतिशय खंबीरपणे साथ दिली. माझा देखील तिथं राजकारण समाजकारणात पाऊल आल्याच्या नंतर मी नाईक साहेबांची भेट घेण्याचा प्रयत्न केला,
हे व्यक्तिमत्व आज निघून गेलं, याचं दुःख आम्हा सर्वांना आणि आपल्या सर्वांना आहे.
कारण की माझे वडील बाळासाहेब मनोहरजी भदाणे जेव्हा धुळे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष झाले.
त्यांनी खासदार म्हणून काम केलं, आमदार म्हणून काम केलं.
गेली पाच दशक पन्नास वर्ष.
माजी आमदार शरददादा पाटील हे देखील आपल्यामध्ये उपस्थित झालेले आहेत.
सलामी शत शोकड शोक शत शोकड सलामी शत शोकड बाजू शत शोकड खडे खडे एक गोली भर रेडी पेश कर फल फिर पेश कर फल फिर पेश कर फल खाली कर शोकड बाजू शत शोकड विश्राम
आपण ज्या पक्षात आहोत.
शोकड अंतिम को सलामी देगा सलामी शत.
शंकर बाजू शक शक शंकर बगल छस शंकर फाइल में दाहिने चलेगा, दाहिने मुड़। शंकर बाएं से तेज चल।
धुळ्याचे ज्येष्ठ नेते माजी आमदार आदरणीय कुणाल बाबासाहेब पाटील.
नाईक साहेबांच्या बाबतीत बोललं तेवढं कमीच आहे. साहेब सर्व गुण संपन्न असे होते. साहेबांच्या बाबतीमध्ये गरीबातल्या गरीब माणसाला या नंदुरबार धुळे जिल्हा एकत्रित असताना नंदुरबार जिल्ह्यातील सर्व सर्व जि-, सर्व जिल्ह्यातील ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, विधानसभा, लोकसभेला जेव-, जेवढे बी इथं आज लोक जमलेले आहेत, प्रत्येकाला साहेबांनी मोठं केलेलं आहे.
सर्व शोकाकुल बंधूंना परत एकदा नम्र विनंती आहे की मांडवाच्या मागे खूप खुर्च्या खाली आहेत, तिथं अंत्यविधी होणार आहे, तिथं गर्दी करू नका. तिथं परिवाराच्या लोकांना विधी करण्यासाठी तिथं जागा असू द्या. सगळ्यांना परत एकदा नम्र विनंती आहे की त्यांनी मांडव मोठा आहे तर मांडवाच्या मागे खूप खाली आहे, तर सगळे जेवढे शोकाकुल बंधू आहेत तिथं मागे येऊन बसायचं आहे, सगळ्यांना दर्शन होणार आहे.
मोठं करताना कधीही साहेबांनी भेदभाव काय पाळला नाही. त्यांना प-, त्यांना सगळ्यांना मोठं करण्यास मोठं केलं आणि मोठं करताना त्यांनी पदं पण बहाल केली.
सगळ्यांना नम्र विनंती आहे की थोडं सहकार्य करा.
मग ते जे जिल्हा परिषदचे जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, खरेदी विक्री संघ असेल, जिल्हा बँक असेल, सगळ्या क्षेत्र विधानसभा असेल, लोकसभा असेल, या सगळ्या क्षेत्रामध्ये साहेबांना मानणारा एक मोठा वर्ग या जिल्ह्यामध्ये होता.
तिथं उभे असलेले जेवढे शोकाकुल बंधू आहेत त्यांनी मंडपात येऊन बसायची कृपा करावी. पूर्ण महाराष्ट्रातून विविध पक्षाचे नेते, आमदार, खासदार, मंत्री हे आलेले त्यांचं साहेबांना दर्शन घेण्यासाठी.
आणि साहेब या जिल्ह्याचे नेते होते. आणि नेते नेते ज्याला मानलं जातं की जो लहानाचा एखाद्या लहानातला लहान कार्यकर्त्याला ताकद देऊन मोठं करण्याचं काम करतो तो नेता या नेता बनतो.
तब्बल चाळीस वर्षाहून अधिक काळ नवापूरच्या मातीशी एकनिष्ठ राहून त्यांनी नवापूर शहर जिल्ह्याच्या विकासाचा मोठा मोठा पाया घातला.
तो खऱ्या अर्थाने नाईक साहेब या जिल्ह्याचे नेते होते. आणि माझ्यासारख्या गरीब माणसाला अत्यंत गरिबीत असताना मला त्यांनी जिथं विधानसभेचं तिकीट दिलं आणि विधानसभेमध्ये एकशे दोन मताने हारलो आणि एकशे दोन मताने हारल्यानंतर मला परत लोकसभेला उभं केलं आणि लोकसभेला जाऊन जाण्याचा मान त्यांनी दिला.
रस्ते, बगीचा, आरोग्य, आजीविका अशा अनेक क्षेत्रात त्यांनी सेवेने आजही मार्गदर्शन करतात.
दहाव्या लोकसभेला पण मी विधान लोकसभेत गेलो, परत चौदाव्या लोकसभेला मला तिकीट दिलं.
ते केवळ आमदार किंवा मंत्री म्हणूनच नव्हे, तर सर्वसामान्य जनतेचा दादासाहेब म्हणूनच ओळखले होते.
मी चार वेळा लोकसभेचं तिकीट मला दिलं आणि मी दोन वेळा जिंकलो. आणि त्याप्रमाणे साहेबांनी मला गरीबातल्या गरीब माणूस, मी एक साधारण माणूस, मला साहेबांनी मोठं केलं.
दोन हजार साधी राहणी, उच्च विचारसरणी आणि निस्वार्थ जनसेवेचा वारसा त्यांनी आयुष्यभर जपला.
आणि जीवनामध्ये आज सर्वसाधारण जीवनामध्ये आज सगळ्या जनता या जिल्ह्यातली मला जी ओळखते ती ओळख खऱ्या अर्थाने साहेबांच्यामुळे मला मिळालेली आहे.
नवापूरच्या तळागाळातून होणारा आदिवासींचा बुलंद आवाज आज शांत झाला आहे.
आणि त्यामुळे साहेब माझे पितृतुल्य होते, साहेब हे माझे गुरु होते, साहेब हे माझे नेते होते.
त्यांच्या निधनाने या सह्याद्री पर्वताचा अंत झाला आहे.
त्यांना काय काय उपमा दिल्या तरी सगळ्या सगळ्या जगातल्या उपमा दिल्या तरी कमीच आहेत.
लोकनेते यांच्या जाण्याने जनसेवेचा एक आदर्श मार्गदर्शक आपल्यातून निघून गेलेला आहे.
अशा पद्धतीच्या माझ्या साहेबांबद्दलच्या अत्यंत तीव्र अशा भावना आहेत. साहेब गेल्यामुळे मला अत्यंत दुःख झालं, कारण साहेब साहेबांमुळे मी माझा साहेबांमुळे मी मोठा झालो आणि सर्वसामान्यांना सर्वसामान्य जनतेला माझी ओळख झाली ती केवळ साहेबांमुळे आहे.
त्यांच्या कार्याचा ठसा नवापूरच्या इतिहासात अजरामर राहील. इथं जमलेले सर्व शोकाकुल बंधूंना परत एकदा विनंती आहे की त्यांनी आपल्या आपल्या जागेवर बसून घ्यायचा.
कारण साहेब गेल्यामुळे हा जिल्हा पोरका झालेला आहे आणि पोरका झाल्यामुळे अनेक लोकांना त्याचं दुःख झालं असेल, त्यातला मी एक आहे. आणि मला तर अत्यंत दुःख झालेलं आहे की साहेब साहेब हयात हयात पाहिजे होते आणि साहेब हयात राहिले असते तर कमीत कमी त्यांच्यावर उपचार शेवटपर्यंत पोरांनी केला, परंतु नीतीला हे मान्य नव्हतं.
आपण तालुकातले बाठा जे भाऊ आणि बोडून बाठा तरी वापी आला हा यांना विनंती आहे की आपाप जागा मोही जाऊन आहे. बाठा नम्र विनंती, बाठा दर्शन होईना आहे.
वय झाल्यानंतर माणूस केव्हा तरी जाणार आहे, त्याप्रमाणे साहेबांची जीवनयात्रा संपली आहे.
बाठान विनंती आहे की आपाप जागा मोही नाही.
धन्यवाद.
कष्टकरी जनतेचे कैवारी आदरणीय रूपसिंगजी नाईक साहेब आपल्यातनं निघून गेले.
सुरूपसिंग नाईक साहेब काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्राचे नेते होते आणि सतत सात वेळेस
त्यांचे दुःखद निधन झालं आणि आज आपण त्यांच्या अंतिम विदाईसाठी इथे एकत्र आलेलो आहोत.
दोन हजार नऊचा अपवाद वगळता सात वेळेस ते निवडून आले, लोकसभेवर निवडून गेले आणि त्यांनी अविभाजित धुळे जिल्ह्याचा आणि एक जुलै अठ्ठ्याण्णव मध्ये जो नंदुरबार जिल्हा झाला त्यानंतर नंदुरबार जिल्ह्याचं त्यांनी सतत नेतृत्व केलं.
आलेल्या मान्यवरांमधून आदरणीय साहेबांच्या प्रती भावनिक श्रद्धांजली अर्पण करण्याची प्रत्येकाची इच्छा आहे. आपण प्रातिनिधिक स्वरूपात काही नावं
पण त्यांचं नेतृत्व हे केवळ धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यापुरतं मर्यादित नव्हतं, तर संपूर्ण महाराष्ट्राचे ते नेते होते, आदिवासी समाजाचे नेते होते.
इथे घेत आहोत. सर्वप्रथम श्रद्धांजली पर मनोगत व्यक्त करण्यासाठी मी नंदुरबार जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष, आदिवासी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आदरणीय भाऊसाहेब भरतजी गावित यांना निमंत्रित करतो.
आणि म्हणून त्यांच्या जाण्यामुळे एक फार मोठी पोकळी आदिवासी समाजासाठी आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेसाठी निर्माण झालेली आहे.
व्यासपीठावर भाऊसाहेब येऊन आपली श्रद्धांजली अर्पण करतील.
मी ट्रान्सपोर्ट कमिशनर होतो तेव्हा साहेबांच्या मार्गदर्शनाखाली मी काम केलं, कारण तेव्हा ते ट्रान्सपोर्ट मिनिस्टर होते.
जे व्यासपीठासमोर उभे आहेत सर्वांना विनंती आहे, कृपया आपण थोडं मागे सरकावं.
त्यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याची मला संधी मिळाली. मी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय हर्षवर्धनजी सपकाळ साहेब यांच्यातर्फे आणि काँग्रेस पक्षातर्फे त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
आज आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. सर्व शोकाकुल बांधव आज महाराष्ट्र राज्याचं नेतृत्व ज्यांनी अनेक वर्ष.
धन्यवाद.
आज एक सूर्याचा अस्त झाला. राजकारणातील पितामह आदरणीय लोकनेते सुरुपसिंगजी नाईक साहेब हे आज तुमच्या आमच्यात नाही. फार दुःख आहे, फार वेदना होतात की या नंदुरबार जिल्हा, धुळे जिल्हा एकत्र असताना या नेत्याने सगळ्यांना घडवलं. असा कुठला आज राजकीय क्षेत्रामध्ये राजकीय क्षेत्रामधले कुठला नेता नाही, कुठला कार्यकर्ता नाही की ज्यांना नाईक साहेबांनी घडवलं नाही. धुळे नंदुरबार जिल्ह्यावर अबाधित लोकांच्या मनावर राज्य करणारा आमचा एक नेता हरपला आहे. एक पितृतुल्य आमचं आज आमच्यात नाही आहे. फार दुःख आणि फार वेदना आहे. एक इतिहास साहेबांनी केला की आमच्यासारख्या हजारो तरुण तरुणांना त्यांनी घडवलं. सर्वसामान्यांना बरोबर घेऊन चालणारा हा आमचा नेता होता आणि आज ते आमच्यात नाही. फार वाईट वाटतं. वृद्धापकाळाने साहेब आज जरी आमच्यात नसले पण ते आजही आमच्या मनामध्ये आहेत. साहेबांना आम्ही कधी विसरू शकत नाही. कारण माझ्या राजकीय जीवनामध्ये एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला जेव्हा मी राजकारणात आलो, जिल्हा परिषद सदस्य झालो, तेव्हापासून तर आजपर्यंत साहेबांचा आशीर्वाद हा सदैव आमच्याबरोबर राहिला, गावित परिवारावर राहिला, आमच्यावर राहिला. आणि ते पितृतुल्य हरवलं, कुठंतरी दुःख आहे. पण या दुःखातनं सुद्धा त्यांच्या परिवाराला, आम्हाला सगळ्यांना भगवंत सांभाळण्याची शक्ती, सामर्थ्य देव आणि हा इतिहास पुन्हा होणार नाही. साहेब पुन्हा परत येणार नाही. साहेबांनी जे केलं ते शब्दात मांडण्या इतकं नाही हो. साहेब फार मोठं होते, फार म्हणजे फार मोठं होते. ज्यांना समजलं तो साहेब होता, ज्यांना नाही समजला तो फक्त सुरुपसिंग नाईक होते. पण ज्यांना समजलं ते पितृतुल्य होते. आणि अशा व्यक्तीला आज हा जिल्हा मुकला.
केले.
आमच्या सर्वांसाठी दुःखद प्रसंग आहे.
अनधिकृत सावकारी बंद करून आदिवासींना सावकाराच्या कटकटातून मुक्त करण्यासाठी त्यांनी शर्थीचे प्रयत्न केले.
धुळे व नंदुरबार जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते, माजी मंत्री मान्य सुरुपसिंग नाईक साहेब यांचं दुःखद निधन झालं.
आदिवासी सेवा सहाय्यक व शिक्षण प्रसारक संस्था नवापूर या संस्थेचे संस्थापक म्हणून त्यांनी सन एकोणीसशे चौऱ्याहत्तर पासून कार्य आरंभिले.
धुळे व नंदुरबार जिल्ह्याच्या राजकारणाला तीस चाळीस वर्ष सक्रिय सहभाग त्यांनी दिला होता. माझे आजोबा कैलासवासी अण्णासाहेब दवा पाटील व अमरीशभाई हे त्यांचे कार्यकर्ते होते.
या संस्थेच्या माध्यमातून आज नवापूर तालुक्यातील प्रत्येक भागात आश्रमशाळा, माध्यमिक आश्रमशाळा व कनिष्ठ महाविद्यालय यासह कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय नवापूर, त्यांच्याच नावाने
त्यांच्या नेतृत्वात धुळे नंदुरबार जिल्ह्याचं सर्वांना राजकारण, समाजकारण तिथं चालायचं आणि मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्या ग्रुपचं राजकारण आम्ही करत असताना, माझ्या परिवाराला राजकीय घडामोडी देत असताना, माझ्या वडिलांना जिल्हा परिषदचा अध्यक्ष करणं असेल आणि अनेक अशा बाबी असतील की ज्या राजकीय बाबीत नेत्यांनी कार्यकर्त्यासाठी केल्या पाहिजे, ते नाईक साहेब आमचे नेते म्हणून करत होते.
शिक्षणशास्त्र महाविद्यालय व शिक्षणशास्त्र पदविका विद्यालय नवापूर येथे दिमाखाने शिक्षणाच्या
आज पक्ष आमचे जरी वेगवेगळे असले तरी नाईक साहेबांबद्दल धुळे व नंदुरबार जिल्ह्यातल्या प्रत्येक माणसाला एक आदर असणार आहे आणि तो आदर हा कायम आणि कायम आमच्या स्मरणात असणार आहे.
शिक्षणाच्या प्रसाराचे कार्य सुरू आहे. आदिवासी सेवा सहाय्यक व शिक्षण प्रसारक संस्थेचे अध्यक्ष म्हणून त्यांनी आजवर आपले कार्य केले आणि म्हणूनच त्यांच्या दूरदृष्टीतून शिक्षणाची ज्ञानगंगा तालुक्याच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचली.
मी माझा सुद्धा सहभाग, मला त्यांचा सहभाग लाभला. लहानपणी मी त्यांना भेटलेलो आहे, अनेक वर्ष अनेक दिवस मी त्यांच्याशी चर्चा केलेली आहे. आज त्यांच्या जाण्याने मनाला चटका लावून जाणारी घटना आहे. त्यांना परमेश्वर चांगल्या प्रकारची जागा देव. मी माझ्या धुळे ग्रामीण तालुक्याच्या वतीने कैलासवासी नाईक साहेबांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
नवापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे कार्यकारिणी सदस्य म्हणूनही त्यांनी आपले
ओम शांती.
आज परलोक चले गए, उनकी याद कभी भी भरी नहीं जाएंगी, ऐसी है।
आपण पाहतो.
और हमारा खाटिक समाज, मुस्लिम समाज और ये जिले के जितने भी है, इनकी तरफ से हमारी भावभीनी श्रद्धांजलि।
आदिवासी जनतेच्या व्यसनमुक्तीसाठी गावोगावी त्यांनी भजनी मंडळांची स्थापना केली.
और ये ऐसा नेता कभी नहीं आएंगे।
व्यसनमुक्तीसाठी मार्गदर्शक ठरणारे मेळाव्यांचे आयोजन नाही.
अस्सलाम वालेकुम। नाइक साहब जो आज उनका इंतकाल हुआ, ये नाइक साहब इन्हें जूना धुलिया जिला इसके एक वरिष्ठ नेता, जिन्होंने हजारों कार्यकर्ताओं को प्रोत्साहन देके कार्यकर्ता बनाया।
मोहरा बदलला आहे. यासाठी सगळ्यात मोठा घटक असणाऱ्या आदिवासी सहकारी साखर कारखान्याची स्थापना त्यांनी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली सन दिवसापासून त्यांनी पतप्रवर्तक म्हणून कारखान्याचे कार्य केले आणि.
ये जो नाइक साहब है, गोर गरीब, अमीर और गरीब का कोई फर्क नहीं करते थे। गोर गरीब के लिए उनका दरबार कायम खुला रहता था। ऐसा व्यक्तिमत्व जो आज।
धुळे जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते तसेच राज्य मंत्रिमंडळामध्ये अनेक वर्ष अनेक विभागांमध्ये जबाबदारीने काम करणारे, तसेच नंदुरबार धुळे जिल्ह्यात काँग्रेस पक्षाची पायाभरणी करणारे स्वर्गीय सुरूपसिंगजी नाईक साहेब यांचं काल दुःखद निधन झालं. त्यांच्या परिवारावर मोठं दुःखाचं डोंगर कोसळलं आहे. त्यांना त्यात ते दुःख सहन करण्याची परमेश्वर शक्ती देवो आणि त्यांच्या या सकारात्मक त्यांच्या धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातलं अनेक विभागांमध्ये त्यांची जबाबदारी पार पाडताना त्यांनी सर्व समाजांना सोबत घेत आदिवासी समाजाला त्यांनी मुख्य प्रवाहात आणण्यासाठी अनेक योजना त्या ठिकाणी राबवल्या आणि त्यांचं योगदान हे दोन्ही जिल्ह्यांसाठी अतिशय मोलाचं असं ठरलेलं आहे.
इथं साहेबांच्या दर्शनासाठी शहादा तळोद्याचे माननीय नाम आमदार राजेशजी पाडवी, त्याच्यानंतर शिंदखेडा मतदारसंघाचे आमदार, धुळे ग्रामीणचे आमदार, माफ करा, राम भदाणे साहेब पण इथं आलेले आहेत. महाराष्ट्राचे मंत्री नामदार जयकुमार भाऊ रावल सुद्धा इथं त्यांची उपस्थिती आहे.
त्यांच्या या दुःखद निधनानं संपूर्ण परिसर शोकाकुल झालेला आहे.
त्यांच्या परिवाराला या दुःख सहन करण्याची शक्ती त्यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो.
माननीय आमदार अमरीशभाई पटेल हे सुद्धा इथे उपस्थित आहे.
माझ्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं, माझ्या मतदारसंघाच्या वतीनं त्यांना श्रद्धांजली अर्पित करतो.